आपली मंत्रालयामध्ये अजितदादांसोबत बैठक झाली एवढ्याच्या गाडीधारकांच्या संदर्भात हो आता हो काय त्या बैठकीत ठरलं होतं कसं नियोजन जाणार आहे असं आहे की मला आश्चर्य वाटलं की दोन तीन तास जो आहे चौकुलीवर हजारो वाहनांचा खळंबा झाला आणि सगळ्यांना रस्त्यावर घेऊन बसला तर त्याच्यामध्ये काही काय म्हणतात तुमचे तो गाळे धरक विस्थापित असतात आणि बरेचसे जे कार्यकर्ते पण असतील पण त्रास तर लोकांना म्हणून आश्चर्य वाटत की आमचे तिथले दोन नेते भाऊ हे शिंदे गटामध्ये आहेत त्यापैकी एक आमदार आहे ते शिंदे गटात आहे आणि शिंदे गटाचं शिंदे ज्या त्यांच्याकडे जे खाते आहेत त्याच्यामध्ये नगर विकास खातं सुद्धा आहे अनेक खात्यापैकी आणि त्या खात्याने तो निर्णय घ्यायचा आहे त्या खात्याने तो निर्णय घ्यायचा इथे लोकांना त्रास देण्यापेक्षा तुम्ही त्या मंत्र्यांकडे गेला असाय बाकी तर जातात ना मग हे पण काम घेऊन जायचं होतं लोकांना मुळे त्रास कसा दिला आम्ही तर प्रयत्न करतो आज नाही कितीतरी दिवसापासून आज नाही टोपे बाबा वाटतो त्यावेळेला काही त्या ते खातं सांभाळतो तेव्हापासून आम्हाला आमचं चाललंय कि काय तरी मार्ग <coughs> काढा किंवा उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांचे चिरंजीव सुद्धा इथे आले त्यांनी सुद्धा मीटिंग घेतली त्यांनी सुद्धा सांगितलं मी करतो म्हणून मग आता तिथून करून घ्यायचं ना, ना। प्रत्येक गोष्टीसाठी हे असं करायचं कारण काय मग माझं आमचे प्रयत्न सुरूच होते तर मग दादाकडे जे आहेत मंडळी आहेत समीर म्हणाले आणि माझ्याकडे मी मागे सुद्धा काही वर्षापासून त्याचा पाठपुरावा करतो की आमच्याकडे लातूर पॅटर्न प्रमाणे आम्हाला तिथे हा पॅटर्न लातूर पॅटर्नचा जो आदेश आहे तो पंधरा वीस वर्षापूर्व पूर्वीचा जवळपाचा आहे आणि मुलाचं देशमुख होते ते तेव्हाचं त्या अशीच गोष्ट झाली होती म्हणजे विस्थापित केले होते लोक ऐक त्यांच्यासाठी गायबांधू पण त्यांच्यासाठी मग काही आरक्षण ठेवलं होतं आणि काही किंमत पण काहीतरी त्यांना मदत केली होती तर तो जी आर आम्ही म्हणजे अजितदादांना दाखवला याच्याप्रमाणे आम्हाला सुद्धा करून घ्या ना मग त्याने तिथे एक अधिकारी होते त्यानं सांगितले तपासा आणि <coughs> केलं असेल अपवादात्मक तर इथे सुद्धा एक अपवादात्मक करता येईल आम्ही करतो हे मंत्रालय काय त्या गोष्टी जिकडे करायच्या तिकडेच कराव्या त्या आता फक्त निवडणूक येणार आहे आणि म्हणून त्या अशा गोष्टी करण्याची काही आवश्यकता नाही लोकांना त्रास देण्याची त्याच्यामुळे उलट लोकांना त्रास होतो मत देणार असतील तर देणार सुद्धा नाही वाद आणि निर्माणच झालेला असतो कारखान्याचा संचालक म्हणून सरळ काम तर सगळेच करतात असं नवे कृषी मंत्री दत्तात्रय भर्णे म्हणाले एखादं वाकड काम करून पुन्हा नियमात बसवतो आणि त्याचे लोक नोट ठेवतात या यावर परत कृषी बारा तासात कृषी मंत्र्यांनी वादग्रस्त होत काय आहे की कधी कधी त्याचा आपण अर्थ चुकीचा घेतो असं माझं म्हणणं आहे माझं म्हणणं काय आहे की मंत्राकडे लोक कधी येतात ज्या वेळा तराठी असेल प्रांत असेल आणखी कोणी असेल अधिकारी त्याच्याकडे न्याय मिळत नाही त्यावेळेला लोक मंत्र्याकडे येतात असं सत्तु लोक की आता मला भेटतील आणि म्हणजे हे काम करा हे काम करा आता ही काम असतं पी डू पी पीडब्ल्यू ऑफिसमध्ये जाऊन तर त्यांनी केली असेल कशा लोक येते तीच गोष्ट जी आहे मग महसूल झाले असतात तर अशी काही कामं असतील आणि हे काम करत असताना दस ते लोकांच्या सार्वजनिकदृष्ट्या महत्त्वाचं काम आहे परंतु कधी कधी कुणीच कायद्याचा केस नियमाचा केस काढला जातो आणि ते कामं होत नाही अशा वेळेला आपण ते कामं करून गेलो लोकांचे तर लोक आपली आठवण ठेवतात असं त्यांना म्हणायचं आहे बाकीचे काही सरळ जे आहेत ते व्हायचे ते होतात नियमाच्या बाहेर करा असं नाही परंतु नियमामध्ये त्याच्यामध्ये ज्याला आणि इंग्रजीमध्ये एम्बिग्युटी म्हणतात की संदिग्धता असते की असं करायचं करा का असं करायचा अर्थ काय घ्यायचा त्यावेळेला मंत्र्यांनी त्याचा निर्णय घ्यायला पाहिजे याचा अर्थ लोकांच्या दृष्टीने असा घ्यायचा